आज रामू नाईक तांडा वाळकी येथे श्री संत रामराव महाराज सभागृहाचे भूमिपूजन, संत दीक्षागुरू प्रेमसिंग महाराज उपस्थित राहणार, भागवत देवसरकर यांची माहिती. राज्य शासनाच्या वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष भागवत देवसरकर यांच्या पुढाकारातून मंजूर झालेल्या संत श्री रामराव महाराज सभागृहाचे भूमिपूजन पैनगंगात सेवादास नगर माहूरगड येथील संस्थानचे श्री संत दीक्षागुरू प्रेमसिंग महाराज यांच्या शुभ हस्ते आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता रामू नाईक तांडा वाळकी बुद्रुक येथे होणार असल्याची माहिती भाजप तालुकाध्यक्ष भागवत देवसरकर यांनी दिली. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे बहुजन विकास मंत्री अतुलजी सावे, माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या प्रयत्नातून संत श्री रामराव महाराज सभागृहासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. भूमिपूजन सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रामू नाईक तांडा येथील नाईक कारभारी व समस्त गावकरी मंडळी यांनी केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.